मामा चौक ते उडपी चौक दरम्यान चारचाकी आणि तीन चाकी वाहनांना दिवसा प्रवेश बंद. वाहनधारकांनी नियमाचे पालन करावे, पोलीस निरीक्षक. जालना शहरातील वाहतूक व्यवस्थेला सुरळीत करण्यासाठी सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी वाहनधारकांना शिस्त लावण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. मंगळवार दिनांक बावीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता बॅरिकेड्स लावून चारचाकी आणि तीन चाकी वाहनांना प्रवेश बंद केला असून वाहनधारकांनी त्यांची चारचाकी आणि तीन चाकी वाहने सकाळी नऊ ते रात्री नऊ पर्यंत प्रतिबंधित क्षेत्रात आणू नये, असे आवाहन पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी केले. सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जामची समस्या उद्भवत होती. वारंवार होणारी ट्रॅफिक जाम आणि चारचाकी वाहनांची वाढती संख्या विचारात घेऊन सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत चारचाकी आणि तीन चाकी वाहनांना प्रवेश बंद केलाय. शिवाय वाहनधारकांनी वाहतूक नियमाचे पालन करावे आणि वाहतुकीस अडथळा निर्माण होईल अशा पद्धतीने वाहने शहरात आणू नये, असे आवाहन पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी केलंय.
पोलीस स्टेशन सदर बाजार हद्दीतील मामा चौक ते उडपी चौक, त्याचबरोबर रूपा पैलवान चौक हा जो परिसर आहे, याच्यात अ, सायंकाळी व्यतिरिक्त दिवसा नऊ ते रात्री नऊपर्यंत आपण फोर व्हीलर, थ्री व्हीलर आणि जड वाहनांना प्रवेश बंदी ते करत आहोत. आणि त्याचप्रमाणे इथे जे कंजेशन होत आहे, गर्दी होत आहे, त्याचं आणि वाहतुकीचं नियमन यातून सोयीचं होणार आहे. तरी आमचं आव्हान आहे की दिवसा नऊ ते रात्री नऊमध्ये अ, नागरिकांनी इथे फोर व्हीलर, थ्री व्हीलर आणि जड वाहने आणू नये, असं आपण नोटिफिकेशन वगैरे जाहीर करत आहोत.